हॅलो हॅलो खरा सर बोलतो सर हा बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हणलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्या लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही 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 पण कसं पाहिजे सर आहे का ना म्हणजे म्हणजे ओबीसी समाधानी पाठ फिरवली वाटत सर पण असं वाटतं मला नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही कसं बाय आता मनोज जनागे साधा माणूस बरं का त्याची ना ती मीटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक जमा होते किती वाईट वाटतं ना नाही नाही सबा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाला उभा केला इथल्या स्थानिक पाहिजे होतो सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की जगन भुजबळ मोठ असं त्यांना वाटतं की फार मोठे नेते समजू लागले बाकीचे लोक चिलर जमतात ते हा काय ते एकदम म्हणे करायला म्हणजे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणजे करायला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला करायला अवकाडमी चालवतं म्हणे मग ते ओबीसी चे जे आहे ना ते म्हणे कारण नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते त्यांचे म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणे ईडी ची तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे नाही काय म्हणायचं सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही व्हिडिओ पाहिले का तुम्ही अहो सर एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका ना तुमच्यावर माया ऐका तुम्ही माझ्या तुमच्यावर फार प्रेम आहे ऐका ना सर तुम्ही बघा बघा सर म्हणून तुमचं रिस्पेक्ट हे पण आहे का तुम्हाला एक पण वाईट बोलते मग तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेता ना मराठी नेता आहे का ना सगळ्यात सगळ्यात दोघं तो सांगतो ते नितेश भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते कोंबडी बोरग ते हांड ना, ना? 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 ते हा तो तर मराठाच होय तो मराठा कुठे आहे काही मराठा नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचं चा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी जरा मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेव्हा मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का नाव, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर बरोबर ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाहीये सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाज दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाण केला त्या व्यक्तीला काय आज ओबीरोधी पक्षने दिले फक्त मराठा धिंगाण करायला आणि त्यानंतर संजय राऊत एकदा फेल थर्ड क्लास माणूस मराठा मोर्चाला मुख्यमंत्री होतो त्याला पद दिलं नाही पण कोणते नावे धोबी समाजाचे गोरगिरी दिलेले नाही आणि सगळ्यात सांगतो सक्षाम् सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसी अन्य करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे जाती नाही आहे फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तुम्हाला इतकं शिवाजीचा विचार पण देऊ शकत नाही कारण तुम्ही गुरु आहे गुरु जर मराठा असतील यश देऊन का जाणार आहे मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम लागले जगन भुजबळ ते आता तुम्ही तुम्ही पक्षाची कोणते तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी का कुणबी आहे मी कुंभी मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे नावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग शे लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभीचे तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला बोलत नाही तुम्ही तुम्ही सांग ना मग तुम्ही तू धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कस भटते बैतले तुला आहे का कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का ना, नापी कुंभी तुला समजते का तुले सुद्धा बोलून राहिलो तुले मध्ये नको बोलू काय करू तुले सुधूजा मा आईची कुंभी काय म्हणलं सांगलं मध्ये काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का

वे धक्कन पहले तो सही पानी पीना <laughs> <laughs> मानिक्चन अक्सिरिच प्रावली इंडियन